वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 5 वस्तू आजच घराबाहेर काढा. तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करणाऱ्या आणि नकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या काही वस्तू असू शकतात, ज्यामुळे प्रगतीत अडथळे येतात. खालील 5 वस्तू आजच तुमच्या घरातून बाहेर काढा. 1. तुटलेल्या किंवा फुटलेल्या काचेच्या वस्तू. काच हे स्पष्टता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. तुटलेली किंवा फुटलेली कोणतीही काचेची वस्तू, उदा. आरसा, खिडकीचे तावदान, क्रॉकरी, घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि नात्यांमध्ये कटुता आणू शकते. अशा वस्तू लगेच घरातून काढून टाका. 2. बंद पडलेले किंवा तुटलेले घड्याळ. घड्याळ हे वेळेचे आणि प्रगतीचे सूचक आहे. घरात बंद पडलेले किंवा तुटलेले घड्याळ असणे हे थांबलेल्या प्रगतीचे आणि वाईट वेळेचे प्रतीक मानले जाते. अशा घड्याळांची त्वरित दुरुस्ती करा किंवा त्यांना घरातून बाहेर काढा. 3. जुनी, फाटलेली किंवा न वापरलेली वस्त्रे. कपाटात साठवून ठेवलेले जुने, फाटलेले किंवा तुम्ही कधीही वापरणार नाही अशी वस्त्रे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि घरात जागा अडवतात. जी वस्त्रे वापरली जात नाहीत ती दान करा किंवा टाकून द्या. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. 4. तुटलेल्या किंवा निरुपयोगी मूर्ती, चित्रे. घरात ठेवलेल्या देवीदेवतांच्या तुटलेल्या किंवा खंडित मूर्ती किंवा फाटलेली चित्रे अशुभ मानली जातात. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि मानसिक शांती भंग पावते. अशा वस्तू योग्य रीतीने विसर्जित करा. 5. वाळलेली किंवा मृत झाडे, फुले. घरातील कुंड्यांमध्ये वाळलेली किंवा मृत झाडे किंवा फुलदाणीतील सुकून गेलेली फुले नकारात्मक ऊर्जा वाढवतात. यामुळे घरात उदासी आणि नकारात्मकता येते. नेहमी ताजी आणि हिरवीगार रोपे घरात ठेवा. सुकलेली फुले आणि झाडे त्वरित काढून टाका. या वस्तू घरातून काढून टाकल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील.